मी आता आहे ना पुणे स्टेशनला आहे. आता एक दानापूर ट्रेन आहे, दानापूर जाणारी ट्रेन आहे. आणि या बघा, हिचा नंबर तुम्ही बघू शकता. नंबर बघा, नंबर दिसत नाही. I think 101449 असा नंबर आहे. आणि हे लोक बघा केवढे तुम्ही, म्हणजे हे बघा. आणि हे सर्व बाहेरचे लोक आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एवढे बाहेरचे फक्त एका गावाकडे जाण्यासाठी एवढे लोक आलेले. हे बघा तुम्ही फक्त, म्हणजे ही लाईन बघा तुम्ही फक्त. तेव्हा पाहिलं, म्हणजे विचार करा, बाहेरून एवढे लोक आले आणि ते गावी चालले एका दिवसासाठी, म्हणजे एक दिवसामध्ये आहे ना ते गावी चालले, एवढी गर्दी, म्हणजे डेली किती जात असेल आणि किती येत असेल. आणि मी इथल्या सरांना विचारलं की हे लोक एवढे कसं चालले, म्हटले हे डेलीच आहे, म्हणजे रोज जाता आणि एवढेच लोक रोज येतात. म्हणजे आता ती रेल्वे येणार, तिच्यातून पण एवढे लोक बाहेर येणार. म्हणजे ही लाईन तुम्ही बघा, ही लाईन ह्या कोपऱ्यापासून आहे, म्हणजे कमीत कमी अर्धा किलोमीटर पर्यंत ही लाईन आहे. अजून पण लाईन होती. आणि जनरलचे डबे 2 ते 3 डबे असतात, एवढे लोक बसणार, अवघड आहे बापरे. म्हणजे मी आता मला ऑप्शन नाही म्हणून ह्या ट्रेननी चाललोय, पण एवढी गर्दी जनरलसाठी. आणि नंबर, गाडीचा नंबर तुम्हाला सांगतो, 01449 असा गाडीचा नंबर आहे, पुण्यावरून निघते. म्हणजे विचार करा, म्हणजे कधी कधी राजसाहेब ठाकरे जे बोलता की बाहेरून लोक एवढे येत आहे, इथं राहताय, जाताय, परत येताय, आणि येताना एकटे येत नाही, कमी कमी 2 ते 3 जण घेऊन येत आहे सोबत. ह्याचा विचार केला पाहिजे, गव्हर्नमेंटनी तरी केला पाहिजे. म्हणजे आता हे लोक 100% ही लाईन बघा, ही लाईन बघा, 100% हे लोक जनरलमध्ये बसणार नाही, मग जे रिझर्वेशन असेल त्याच्यात घुसणार. म्हणजे मग नंतर रिझर्वेशन वेगळे पकडले जाणार, त्याचा वेगळा पैसा. म्हणजे विचार करायची गोष्ट आहे राव, शब्द नाही माझ्याकडे आता.